नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. नागरिकांना काय वाटतंय, लोकसभा निवडणूक म्हणजे राजकारण. राजकारण हे पक्ष करत असतात, राजकारण हा मुद्दा येतच नाही आहे. विधानसभा निवडणूक असो किंवा लोकसभा असो किंवा राज्यसभा निवडणूक असो किंवा कोणतेही सरपंच, जिल्हा परिषद निवडणूक असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो किंवा बँकांच्या निवडणुका असो, निवडणुका म्हणजे राजकारण नाही. निवडणुका म्हणजे एक संविधानिक पदाची निवड असते आणि त्यासाठी उमेदवार नोंदणी होते आणि त्यामध्ये जितके नागरिक त्या व्यक्तीला निवडून देतात आणि तो योग्य व्यक्ती त्या पदाचा हकदार असतो आणि तेही असते संविधानिक पद. आणि त्या संविधानिक पदाचं काम असते की त्या त्या जिल्ह्यातले, त्या त्या शहरातले, त्या गावातले जे अडचणी असतात, प्रॉब्लेम असतात, काही घटना असतात, बेकायदेशीर घटना असतील, त्याची वाचा त्या त्या पदावरच्या व्यक्तीने लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये मांडणे हा भाग येतो. पण नागरिकांच्या मेंटॅलिटीमध्ये एकच विषय असतो, निवडणूक म्हणजे राजकारण. हा नागरिक जेवढे मतदार आहेत पुरं महाराष्ट्रातले, त्या सगळ्यांनी हा विषय मांडून घ्या आपल्या की निवडणूक म्हणजे राजकारण नाही, निवडणूक म्हणजे तुम्ही योग्य व्यक्तीला निवडून द्या, हेच एक मत आहे. धन्यवाद.